मोठी अपडेट, अहमदाबाद विमान दुर्घटनामध्ये पायलट सुमित सभरवाल यांचा मृत्यू झाला होता. सभरवाल यांचं पार्थिव त्यांच्या निवासस्थानी आणलं असल्याची मोठी माहिती सध्या समोर आलेली आहे. त्यामुळे विमान दुर्घटना ज्यानं फक्त गुजरात नव्हे तर संपूर्ण देश हादरून गेला. हे विमान अहमदाबादहून लंडनला जात होतं. जे विमान अगदी उड्डाणाच्या तीस एकतीस सेकंदामध्ये खाली कोसळलं. एका मेडिकल कॉलेजवरती हे विमान कोसळलं आणि ज्याचे पायलट सुमित सभरवाल यांचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्यांचं पार्थिव आज अखेर डी एन ए चाचणीनंतर त्यांचं पार्थिव आता त्यांच्या निवासस्थानी आणलं असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. तर आज त्यांच्या अंत्यदर्शनासाठी या ठिकाणी त्यांचे कुटुंबीय त्याचबरोबर त्यांचे आप्तस्वकीय या ठिकाणी दाखल झाल्याचं सध्या दिसून येत आहे. तर त्यांच्या कुटुंबावर ही खरं तर खूप मोठी शोककळा पसरलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, अहमदाबाद विमान दुर्घटनेचे जे विमानाचे पायलट होते सुमित सभरवाल, त्यांचं पार्थिव आता त्यांच्या निवासस्थानी आणलं गेलंय.
अंकिता, अत्यंत दुःखद अशी घटना जी आहे ती अहमदाबाद येथे घडली होती. त्यातील जे विमानाचे पायलट आहेत त्यांचा मृतदेह तो आज पवई येथे त्यांच्या निवासस्थानी आणण्यात आला होता आणि त्यानंतर ते त्यांच्या जे घरचे लोक आहेत त्यांना अंत्यदर्शनासाठी हा पार्थिव ठेवण्यात आला आहे आणि काही वेळातच जे ते हे पार्थिव जे ते त्याच्यावर अंतिम संस्कार होणार आहेत. अंधेरी चकाला येथील जे ते स्मशानभूमीत त्यांच्यावरती अंतिम संस्कार होणार आहेत. या अंतिम संस्काराच्या वेळी जे ते तेथील आमदार आहेत दिलीप लांडे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आणि मोठ्या संख्येने जे ते त्यांचे नातेवाईक आहेत आणि काही अशी लोक आहेत जी ज्यांना ह्या संदर्भात जी ती अत्यंत दुःखद अशी घटना होती अशी लोकही या ठिकाणी उपस्थित आहेत. थोड्याच वेळात येथे सुमित सभरवाल यांच्या पार्थिवाला जे ते जे ते स्मशानभूमीमध्ये घेऊन जाण्यात येईल. सध्या त्यांचे वडील आहेत ते या ठिकाणी त्यांचं अंतिम दर्शन घेत आहेत. मात्र ही दुःखद घटना घडली होती. या दुर्घटनेनंतर दोन ते तीन दिवस आता वेळ लागला होता. त्यांचे जे पार्थिव होतं ते डी एन ए मॅच केल्यानंतर काल त्यांचं पार्थिव त्यांच्या घरच्यांना सुपूर्द करण्यात आलं होतं. आज जे आहे ते त्यांच्यावरती त्यांच्या घरच्या आता सध्या अंतिम दर्शन घेतात आणि थोड्याच वेळात ते ते जे ते त्यांची अंतिम दर्शन यात्रा आहे ती आता या ठिकाणी निघेल आणि अंधेरी चकाला येथे स्मशानभूमीत त्यांच्यावर अंतिम संस्कार होतील.
निश्चित.
अंकिता.
धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.